मागच्या वेळेला पृथ्वीराज पाटील यांना 86,000 मतं पडलेली होती आणि त्यांनी कंटिन्युअस काम केलेलं आहे. विश्वजित कदमाने असं सांगितलं होतं की मी या पाटलाला, मी विशाल पाटलांना मी खासदार करणार आणि दुसऱ्या पाटलाला मी आमदार करणार. त्याच वेळेला विश्वजित कदमांनी ज्या वेळेला बैठक इथं सांगलीमध्ये घेतली त्यावेळी त्यांनी सांगितले मी राहुल गांधींच्याकडनं एक विधान परिषद मंजूर करून आणलेली आहे, तर तुमच्यापैकी जो उमेदवार उभे राहील त्याला काँग्रेस पक्षाच्या पूर्ण ताकद द्यायची आहे आणि दुसऱ्याला मी विधान परिषद देणार. पण ही गोष्ट जयश्री पाटील यांनी ऐकलेली नाही आहे. विशाल पाटलांच्या भूमिकेमुळे थोडी अडचण झाली. पण दुसरा मुद्दा पण असा आहे की pruthviraj patil यांची बाजू विश्वजित कदमांनी लावून धरलेली आहे. विश्वजित कदम हे इथले किंगमेकर नेतृत्व आहे.
स्वातंत्र्याची शंभरी पूर्ण केलेला भारत कसा असेल? NH 4, समृद्धी आणि शक्तीपीठ, महाराष्ट्राच्या हायवे संस्कृतीचं वास्तव नक्की काय आहे? आर्टिफिशियल इंटेलिजन्स माणसाचा स्पर्धक होणार का? बदलत्या काळाप्रमाणे आपलं खाणंही बदलतंय का? महाराष्ट्राच्या विकासाचा तिढा नेमका काय आहे? अशा असंख्य प्रश्नांची उकल करणारा, विविध रिपोर्ताज आणि दिग्गज लेखकांच्या लेखांनी सजलेला व्हायटल कंटेंट नेटवर्कचा फ्युचरिस्टिक दिवाळी अंक the insight. अंक घरपोच मागवण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. पॉलिटिक्स the hyper लोकलमध्ये आपण सांगली शहरात आज आलेलो आहोत आणि सांगली शहराची निवडणूक ही महाराष्ट्रात गाजती आहे, ती म्हणजे सांगली पॅटर्नमुळे. सांगली पॅटर्न हा शब्द खरं तर लोकसभेच्या वेळेला रूढ झाला, नंतर तो रुळला आणि आता तो सांगली पॅटर्न म्हणून सगळीकडे वापरला जाऊ लागलेला आहे. सांगली पॅटर्न म्हणजे काय, तर पक्षांनी उमेदवारी दिली नाही तर अपक्ष उमेदवार म्हणून उभं राहायचं, त्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांची मदत घ्यायची, निवडून यायचं आणि नंतर त्याच पक्षाला पाठिंबा द्यायचा. हाच थोडक्यात सांगली पॅटर्न आहे आणि तो सुरू झालेला आहे सांगली शहरातनं. Vishal patil आणि विश्वजित कदम ही जोडगोळी होती काँग्रेसची, त्यांनी हा पॅटर्न सुरू केला. सांगली शहरामध्ये पुन्हा एकदा तशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. सांगली शहरामध्ये Vishal patil यांची भाऊजाई म्हणजे जयश्रीताई पाटील हे अपक्ष म्हणून उभे राहिलेले आहेत. काँग्रेसने तिकीट दिले पृथ्वीराज पाटलांना आणि त्यांच्या विरोधात आहेत गाडगीळ जे भाजपचे उमेदवार आहेत. या तिघांमध्ये निवडणूक होती आहे आणि Jayshree patil या अपक्ष उभे राहिल्यामुळे सांगली शहरात पुन्हा एकदा सांगली पॅटर्न होणार का अशी चर्चा जोरदार सुरू झालेली आहे. आपण हे सगळं राजकारण समजून घेऊया. माझ्याबरोबर आहेत हनुमान मोहिते सर. सर, तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सांगली पॅटर्नची चर्चा होती आणि सांगलीतलं राजकारण जे किचकट बनत चाललेलं आहे ते आम्हाला थोडंसं उलगडून सांगा.
लोकसभा निवडणुकीला आपण पाहिलं असेल 2024ला विशाल पाटलांनी काँग्रेसकडे उमेदवारी मागितली आणि ती जागा मात्र शिवसेनेनं उद्धव ठाकरे यांनी घेतली आणि ज्यामध्ये डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी दिली. आपल्याला सगळ्यांना इतिहास तो माहिती आहे.
हम्म.
आणि चंद्रहार पाटीलांचं मात्र डिपॉझिट तिथं सांगलीमध्ये जप्त झालं.
हम्म.
आणि मग तो पॅटर्न म्हणजे Vishal patil हे वसंतदादा फॅमिलीत आहेत आणि वसंतदादा फॅमिलीकडे 1980पासून या लोकसभेची जागा आहे. म्हणजे मधल्यात एक दोन टर्म सोडल्या संजय पाटलांची, तर त्यांच्याकडेही जागा होती आणि त्यामुळे वसंतदादा पाटील फॅमिलीची ही परंपरागत जागा म्हणून त्याला लोकांनी हे दिलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ज्या वेळेला vishal patil निवडून आले तर त्याच्यापूर्वी विश्वजित कदम आणि vishal patil यांनी जनसंवाद पदयात्रा सांगली जिल्ह्यातनं काढलेली होती. 400 किलोमीटर पदयात्रा त्यांनी काढली आणि त्याचा सगळ्यांचा परिणाम म्हणून आणि तिकीट न मिळण्याची सिंपती म्हणून vishal patil मोठ्या मताधिक्याने निवडून आले. त्याच्यामध्ये मग थोडं मोदींची अँटी इन्कम्बन्सी असेल, संजय काकांची अँटी इन्कम्बन्सी असेल आणि मग सहानुभूती, तर असा हा सांगली पॅटर्न त्यावेळेला झालेला होता. पण आत्ता जो ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही जो म्हणताय पॅटर्न, तर हा सांगली पॅटर्नला थोडा मी सांगली पॅटर्न त्याला म्हणणार नाही, कारण असं आहे की ती जी निवडणूक होती ही शिवसेनेच्या विरोधात होती, म्हणजे तुमच्या मशाल या चिन्हाच्या विरोधात होती. इथं मात्र काँग्रेसचा अधिकृत उमेदवार pruthviraj patil यांच्या रूपानं आहे, त्यामुळं ह्या पॅटर्नला सांगली पॅटर्न असं मला म्हणावं असं वाटत नाही.
पण मग pruthviraj patil हे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत त्यांना अर्थात काँग्रेसने काही विचार करून तिकीट दिलं असेल. काँग्रेसने का तिकीट दिलं पृथ्वीराज पाटलांना? नंतर का आधीपासून माहिती होतं की vishal patil बंडखोरी करू शकतात किंवा विशाल पाटलांनी तिकीट मागितलं होतं, तरी पण काँग्रेसनी एवढं झुकतं माप पृथ्वीराज पाटलांना का दिलं?
याच्यामध्ये माझी जी माहिती, माझ्या सोर्स माहिती आहे की pruthviraj patil आणि jayshree patil यांनी तिकीट मागितलेलं होतं आणि याच्याबद्दल ज्या वेळेला किर्लोस्करवाडीमध्ये कार्यक्रम झाला होता, ज्या वेळेला आपल्याला माहीत असेल की पायलट म्हणून माझ्या विमानाचे पायलट असा शब्द ज्या वेळेला विशाल पाटीलने वापरलेला होता, त्याच सभेमध्ये विशाल पाटलांनी विश्वजित कदमाने असं सांगितलं होतं की मी या पाटलाला, मी विशाल पाटलांना मी खासदार करणार आणि दुसऱ्या पाटलाला मी आमदार करणार. त्यावेळेला पृथ्वीराज पाटीलना मी आमदार करणार असा विषय होता आणि त्यावेळेला jayshree patil यांचे कार्यकर्ते नाराज झाले. तर त्याच वेळेला विश्वजित कदमाने असं ठरवलं होतं की इथं सांगलीमध्ये pruthviraj patil हे आमदार असतील आणि pruthviraj patil हे गेल्या 10 वर्ष इथं सांगली शहरामध्ये शहराध्यक्ष म्हणून काम करतात आणि काँग्रेसच्या मध्ये पक्ष म्हणजे अडचणीच्या काळात त्यांनी खूप आंदोलनं, काम सगळं असं काम केलेलं आहे. तर त्यांना तिकीट जवळजवळ असं ह्या सगळ्या सगळ्यांना माहिती होतं. पण प्रश्न असा होता की जयश्री ते पाटलांची समजूत कशी काढायची. तर माझ्या माहितीनुसार स्वतः vishal patil आणि विश्वजित कदम यांनी जवळजवळ 2 ते 3 बैठका या जयश्री पाटलांच्या बरोबर केलेल्या आहेत आणि त्यांनी समजूत करण्याचा प्रयत्न केला. माझ्या माहितीनुसार वरिष्ठांनी ही क्लिअर इंडिकेशन दिलेलं होतं की तिकीट पृथ्वीराज पाटलांनाच मिळेल, कारण त्यांचं काम आणि मागच्या विधानसभा निवडणुकीत फक्त 6,000 मतांनी त्यांचा निसटता पराभव झालेला आहे. त्यानंतर सातत्याने कामात आहे, त्यामुळे त्यांना उमेदवारी जवळजवळ होती. पण त्याच वेळेला विश्वजित कदमांनी ज्या वेळेला बैठक इथं सांगलीमध्ये घेतली त्यावेळी त्यांनी सांगितले मी राहुल गांधींच्याकडनं एक विधान परिषद मंजूर करून आणलेली आहे, तर तुमच्यापैकी जो उमेदवार उभे राहील त्याला काँग्रेस पक्षाच्या पूर्ण ताकद द्यायची आहे आणि दुसऱ्याला मी विधान परिषद देणार. पण ही गोष्ट jayshree patil यांनी ऐकलेली नाही आहे आणि त्यांनी बंडखोरी केली, अशी परिस्थिती झाली.
पण मग pruthviraj patil जे आहेत त्यांची नेमकी राजकीय ताकद किती आहे मतदारसंघामध्ये? त्यांची लिगसी काय किंवा त्यांच्या घराण्याचा काय राजकीय इतिहास राहिलेला आहे?
pruthviraj patil हे गुलाबराव पाटलांचे चिरंजीव आहेत. गुलाबराव पाटील हे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष होते. म्हणजे वसंतदादा पाटील ज्या वेळेला वसंतदादा पाटील, गुलाबराव पाटील, राजारामबापू पाटील असे सांगलीतले दिग्गज नेते आहेत. त्यानंतर मग पतंगराव कदमांची, आर. आर. पाटील, जयंत पाटील अशी फळी आहे. <clears throat> तर गुलाबराव पाटलांची लिगसी ही पृथ्वीराज पाटलांना मिळाली आहे. त्यावेळी वसंतदादांचं असं होतं की राजकारण ते करायचे आणि जिल्हा बँक आणि बाकीचा बँकेचा जो राज्य बँक किंवा बाकी सगळा व्यवहार आहे तो गुलाबराव पाटलांच्याकडे द्यायचा. कारण गुलाबराव पाटलांची एक अभ्यासू प्रवृत्ती आणि त्यांचं सहकारातला जो त्यांचा अभ्यास होता त्यामुळे त्यांनी दिलेली आणि तीच लिगसी घेऊन pruthviraj patil हे काम करतात. पृथ्वीराज पाटलांचं मेडिकल कॉलेज आहे, संस्था आहेत आणि काँग्रेसमध्ये ते अतिशय निष्ठेने इतक्या वर्ष काम करतात. त्यांचे अतिशय चांगले काँग्रेस नेत्यांशी संबंध आहेत आणि सांगली शहरामध्ये आणि मिरजेमध्ये काँग्रेस रुजवण्यामध्ये सुद्धा त्यांचा चांगला वाटा आहे. त्यामुळं त्यांना हे तिकीट काँग्रेस पक्षाने दिले.
पण मग विशाल पाटलांचं जर का राजकारण बघितलं तर ते देशातले एकमेव अपक्ष खासदार आहेत आणि ते खासदार त्या दिवशी लोकसभा निवडणुकांचा निकाल लागला त्या दिवशी दुसऱ्या दिवशी जाऊन ते दिल्लीमध्ये गेले आणि सोनिया गांधींना भेटले होते. तसे फोटो त्यावेळच्या पेपरमध्ये, सोशल मीडियावर सगळीकडे आले होते. म्हणजे एकीकडे मी काँग्रेसनिष्ठ आहे असं Vishal patil दाखवतात, दुसरीकडे Vishal patil हे त्यांच्याच पक्षाविरुद्ध, म्हणजे ज्या पक्षाला ते मानतात किंवा ज्या पक्षाचं असं दाखवतात त्याच पक्षाविरुद्ध बंडखोरी करतात. तर मग ह्याच्यामुळे काँग्रेसला फटका बसेल असं वाटतं?
विशाल पाटलांची भूमिका ही ज्या वेळेला Jayshree patil यांची उमेदवारी डिक्लेअर झाली त्यावेळी त्यांच्यासमोर एक धर्म संकट तयार झालेलं होतं की आपल्या घरातला उमेदवार आपण मदत करायची की पक्षाबरोबर एकनिष्ठ राहायचं, कारण पक्षात त्यांनी बंडखोरी केली. पण त्यांचा प्रश्न असा झाला की Jayshree patil यांनी काँग्रेसमध्ये असताना सुद्धा विशाल पाटलांच्या स्टेजवर जाऊन चांगला प्रचार केला त्यांचा आणि त्यामुळं त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं होतं जयश्री पाटलांची की माझ्या स्टेजवर विशाल पाटलांनी यावं, त्यामुळे ते जावं लागलं. पण Vishal patil हे तुम्ही बघितलं असेल तर ज्या तडफेनं प्रचार करतात नेहमी, ज्या लोकसभेला प्रचार करतात, तर तसा प्रचार आता त्यांच्याकडून दिसत नाही. त्यांच्यासमोर थोडी अडचण झालेली आहे. उलट त्यांना असा प्रश्न झाला की इथं अपक्ष आणि तिकडं मग बाहेर काँग्रेसचा प्रचार करायचा, कारण ते आत्ता विश्वजित कदमांचा प्रचार करतायत, तिकडं विक्रम सिंग सावंतांचा प्रचार करतायत काँग्रेसचा, त्यामुळे तो एक प्रश्न आहे. पण त्यांच्यासमोर धर्मसंकट आहे. पण मला वाटतंय ते शेवटी योग्य तो निर्णय घेतील असं मला वाटतंय स्वतःला.
विशाल पाटलांची ही भूमिका त्यांच्या कार्यकर्त्यांसकट काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सुद्धा संभ्रमात टाकणारी आहे. म्हणजे मला विचारायचं असं की ह्याच्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते गोंधळात पडू शकतात, मुद्दा नंबर 1. आणि मुद्दा नंबर 2, ह्याचा परिणाम थेट मतदानावर होऊ शकतो, कारण की शेवटपर्यंत जर का कार्यकर्त्यांना कळलंच नाही की प्रचार कोणाचा करायचा आहे, अपक्षांचा करायचा आहे का काँग्रेसचा करायचा आहे, तर मग ह्याचा फटका म्हणजे मतविभाजनाचा फटका काँग्रेसला बसू शकतो सांगलीमध्ये.
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे, विशाल पाटलांच्या भूमिकेमुळे थोडी अडचण झाली. पण दुसरा मुद्दा पण असा आहे की pruthviraj patil यांची बाजू विश्वजित कदमांनी लावून धरलेली आहे. विश्वजित कदम हे इथले किंगमेकर नेतृत्व आहे, त्यांची जिल्ह्यावर पकड आहे. म्हणजे विशाल पाटलांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा सिंहाचा वाटा आहे. तुम्ही बघितलं असेल तर त्या दोघांची जयवीरूची जोडी म्हणून प्रसिद्ध होते. तर त्यावेळेला विश्वजित कदमांची ताकद सांगली जिल्ह्यामध्ये आहे आणि सांगली महापालिके क्षेत्रात सुद्धा त्यांची स्वतःची कार्यकर्त्याची ताकद आहे. अर्थात मतविभागणीचा थोडा फरक पडेल, नाही असं नाही, पण आता तो फरक पक्षाला मांडणारं मतदान, कारण शेवटी कसं आहे की दलित आणि मुस्लिम हे मतदान जे आहे की पारंपरिक काँग्रेसची वोट बँक आहे, तर ते मतदान आपल्याला पाहायला मिळेल की अशा प्रकारचं आता कंप्लीट महाविकास आघाडीत महायुतीत ध्रुवीकरण झालेलं आहे. तर ते मतदान कितपत बाहेर जाते आणि किती मतविभागणी होते त्याच्यावर हा प्रश्न आहे. आणि शेवटी भाजपचे जे उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल पण थोडी नाराजी आहे, त्यामुळे त्या मतदारसुद्धा इकडे होईल. त्यामुळं मला वाटतं की थोडी चुरस होईल या सगळ्या गोष्टी.
भाजपच्या उमेदवाराबद्दल काय नाराजी, काय कारण आहेत त्याची?
भाजपचे उमेदवार sudhir gadgil आहेत, यांच्याबद्दल दोन तीन गोष्टी अशा आहेत की एकतर एक संपर्क संस्थेने एक अहवाल डिक्लेअर केलेला होता, तर त्या अहवालामध्ये त्यांनी 5 वर्षामध्ये एकही प्रश्न उपस्थित केलेला नाही. म्हणजे असं महाराष्ट्रातला एकमेव आमदार असेल कदाचित की एकही प्रश्न त्यांनी उपस्थित केला नाही. सांगलीमध्ये महापूर असेल, कोरोनाचे असेल, कोरोना काळात गेलेले बळी असतील, स्वाईन फ्लूचा प्रश्न असेल, बाकीचे प्रश्न असेल, तर हे प्रश्न, काही प्रश्न अनिल बाबर यांनी विचारले, खानापूर आटपाडीचे आमदार, काही प्रश्न गोपीचंद पडळकरांनी विचारले, काही प्रश्न विश्वजित कदमांनी विचारले. म्हणजे सांगली शहरातले प्रश्न बाहेरच्या आमदारांनी विचारले, तर तो एक त्यांच्यावर ठपका मोठा आहे आणि ते कार्यसम्राट आमदार म्हणून स्वतःला म्हणून घेतात सगळं. पण आज तो तुम्ही बघितलं असेल तर सांगलीच्या रस्त्याची अवस्था फार विचित्र आहे आणि जो 100 फुटीतला किंवा बाकीच्या ठिकाणी जे रस्ते केले ते अतिशय सुमार दर्जाचे आहेत. तर तो हा कोट्यवधीचा निधी कुठं गेला असा त्यांच्यासमोर एक प्रश्न पडतो. आणि दुसरा एक मुद्दा त्यांच्या दृष्टीने असा झाला की त्यांनी इलेक्शन होण्याच्या अगोदर गेल्या 2-3 महिन्यामध्ये त्यांनी मी निवडणुकीत उभारणार नाही आणि मला आता ह्याच्यात ॲक्टिव्ह राजकारणात रस नाही, मी राजकारणात राहीन, मी समाजकार्य करेन, असं त्यांनी स्वतःचं पत्र सगळ्या मीडियाला दिलं आणि त्यांनी मी राजकारणात माघार घेतो असं सांगितलं. आणि अचानकच मात्र पुन्हा ज्या वेळेला तिकिटाची चर्चा झाली त्यावेळेला यांचंच नाव पुढं आलं आणि मग ते पुन्हा राजकारणात आले. मग त्यावेळेला जनतेमधनं असा विषय झाला की तुम्ही राजकारणात बाजूला जायला आम्हाला विचारलं नाही, त्यामुळं तुम्ही आम्हाला न विचारता काही गोष्टी केल्या आणि त्यामुळं मग एक नॅरेटिव्ह असं झालं की मला राजकारणात लढायची इच्छा नाही तर मला आता मतदान द्यायची इच्छा नाही, असं नॅरेटिव्ह आता सेट झालं. तर तो एक प्रॉब्लेम त्यांच्या दृष्टीने असू शकतो.
पण मग ऑन the contrary इथे pruthviraj patil आहेत, तर मग त्यांचं काय काम आहे मतदारसंघामध्ये? म्हणजे अशा कुठल्या 5 गोष्टी आहेत, 6 गोष्टी आहेत किंवा अशा कुठल्या गोष्टी आहेत जे त्यांच्या फेवरमध्ये या निवडणुकीत जाऊ शकतात?
हे पृथ्वीराज पाटलांचं एक कसं आहे की काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवारी आहे आणि सध्या काँग्रेसमध्ये तुम्ही बघितलं असेल तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि इथं सांगली जिल्हा म्हणजे काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि काँग्रेस पक्षाचं पारंपरिक मतदान या सांगली जिल्ह्यामध्ये आहे. तुम्हाला मागच्या वेळेला पृथ्वीराज पाटील यांना 86,000 मतं पडलेली होती आणि त्यांनी कंटिन्युअस काम केलेलं आहे आणि त्यांचं जे म्हणजे कोरोना काळात असेल, महापुरात काळात असेल, लोकांचे संपर्क असेल आणि आत्तासुद्धा त्यांनी वेगवेगळ्या समूहाचे मेळावे, वेगवेगळ्या लोकांचे मेळावे घेतलेले आहेत. तर एकतर त्यांची इमेज क्लीन आहे, म्हणजे स्वच्छ इमेज आहे एक बोलका चेहरा आहे. म्हणजे आता जसं मी तुम्हाला सांगितलं की भाजपच्या आमदारांचे प्रश्न आहेत, तर ते जे प्रश्न मांडणे म्हणजे त्यांनी सांगलीचा संवाद म्हणून त्यांनी मध्यंतरी हे घेतलं होतं. त्यानंतर ते पूर परिषद पण घेतलेली की पूर येऊ नये किंवा पुराबद्दल काय करायचं. तर ही त्यांची संपर्काची जमेची बाजू आहे, पक्षाशी एकनिष्ठ आहेत आणि जे पक्षाचा केडर आहे आता म्हणजे विश्वजित कदमांसारखे नेते आज पूर्णपणे ताकदीने त्यांच्याबरोबर होते. तुम्ही बघितलं असेल तर आज सगळी मोठी राज्यस्तरीय फौज त्यांच्याबरोबर ह्याच्यामध्ये आहे, तर तो एक प्लस पॉईंट होईल. आणि जे भाजपच्या विरोधात आता जरांगे फॅक्टर असेल की त्यांनी भाजपला पराभूत करा असं आव्हान केलेलं आहे इनडायरेक्टली, त्यानंतर दलित मुस्लिम समाजाचं कॉन्सोलिडेट झालं आहे, तर ही सगळी पृथ्वीराज पाटलांची ही जमेची बाजू असू शकते.
पण जरांगे फॅक्टर सांगलीसारख्या शहरामध्ये ऍक्टिव्ह आहे, म्हणजे परिणाम होऊ शकतो त्याचा?
जरांगे फॅक्टरचा परिणाम हा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. तुम्ही पाहिलं असेल जरांगे सांगलीत आले त्यावेळेला खूप मोठी गर्दी झालेली होती आणि सांगलीमध्ये सुद्धा मराठा समाजाचा एक मोठा मोर्चा, जवळजवळ साधारण 2 लाख लोकांचा मोर्चा निघालेला होता. हा फॅक्टर आहे याच्यामध्ये. अर्थात तो मागच्या वेळेला सुद्धा इलेक्शनमध्ये मराठा वर्सेस अशा प्रकारची इलेक्शन झालेली होती, पण यावेळेला तो फॅक्टर हा वेगळ्या प्रमाणे आहे, कारण इथला उमेदवार हा भाजपचा उमेदवार हा ब्राह्मण समाजाचा आहे आणि सांगलीला तसा वेगळ्या प्रकारचा इतिहास पण आहे, त्यामुळं इथं जरांगे फॅक्टरचा उपयोग होईल असं सध्या परिस्थिती आहे.
म्हणजे वेगळा इतिहास म्हणजे तुम्ही म्हणता की पेशवाई किंवा असं काही सांगलीच्या
नाही, ब्राह्मण ब्राह्मणाचा चळवळ ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये राहिलेली आहे आणि त्याच्यामध्ये खूप मोठा इतिहास याच्यामध्ये आहे. म्हणजे इथं सुद्धा सांगलीत सुद्धा त्या पद्धतीचंही झालं, हे संस्थान पटवर्धनांचं आहे, त्याच्यामध्ये तिकडं म्हणजे भोसलेंचं होतं, त्यानंतर हे झालं, तर ह्याला एक खूप मोठी बॅकग्राऊंड आहे, हा जातीय एक बॅकग्राऊंड आहे.
जातीय वादाची.
आणि आता कसं झालंय की मराठा वर्सेस OBC आणि परत त्यानंतर धनगर वर्सेस तुमचा आदिवासी असा संघर्ष आहे. तर याच्यामुळे सगळे घटक काही सत्ताधारी पक्ष नाराज आहेत. ना मराठा समाज खुश आहे, ना OBC समाज खुश आहे, ना धनगर समाजाचं आरक्षण मिळालं, ना आदिवासींना काय झालं, तर ते समाज आले. त्यामुळं आता भाजपकडनं प्रयोग होतो की ही इलेक्शन धर्मावर न्यावं, पण हे जातीचे प्रश्न फार मोठ्या प्रमाणात आहेत, त्याच्यामध्ये सांगली पण आहे.
नक्कीच. शेवटचा प्रश्न की तिरंगी लढत होती या मतदारसंघामध्ये आणि तिरंगी लढत झाली की साहजिकच पहिला मुद्दा तो मतविभाजनाचा.
हां,
आत्ता जे काय गणित आहेत त्यानुसार मतविभाजन हे काँग्रेसच्या मतांचं होईल असं दिसतंय. आत्ता जे काय गणित आहे ते, तर त्याच्यावर तुम्ही काय सांगताल?
नाही, मतविभागणी काँग्रेसची होणार, कारण काँग्रेस उमेदवार आहेत आणि काँग्रेस उमेदवार ते घराणेशाहीचा उमेदवार आहे, त्यामुळे मतविभागणी होईल. पण जसं जसं काँग्रेसची मतविभागणी आहे तशी भाजपमध्ये सुद्धा मतविभागणी होईल असं दिसतंय. कारण भाजपमध्ये सुद्धा ज्यावेळेला गाडगीळांनी सांगितलं मी निवडणूक लढणार नाही, त्यानंतर तिथले जे इच्छुक होते ते सगळे आले.
म्हणजे भाजपचे नाराज इथं पण गट आहे.
बारा नाराज पण इथं आहे आणि ते नाराज आत्ता तुम्हाला स्टेजवर दिसत आहेत, पण प्रत्यक्ष मतदानात काय करणार? म्हणजे मतविभागणी फक्त काँग्रेसकडेच नाही आहे, ती भाजपकडे आहे. आता ती कशी वर्कआउट होते दोन्ही हे आपल्याला इलेक्शनमध्ये पाहावं लागेल.
धन्यवाद सर. सांगलीच्या विधानसभा निवडणुकांचे अनेक अंडरकरंट्स आपल्याला आत्ता चर्चेत मिळाले, बघायला मिळाले. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं? सांगलीमध्ये ही जी तिरंगी लढत होणार आहे त्यामध्ये कोण बाजी मारणार आहे? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ते पॉलिटिक्स हे आमचं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नमस्कार.